रामकृष्ण हरी. चंपाषष्ठी निमित्त एक मस्त खंडेरायाचं गाणं म्हणते मी. आठ दिवसा उतंबारी दिवा लावी तेलोण्याचा. आठ दिवसा उतंबारी दिवा लावी तेलोण्याचा. अन बाई जेजुरीचा राजा माझ्या देवारी सोन्याचा. अन बाई जेजुरीचा राजा माझ्या देवारी सोन्याचा. देवा केली तुझी भक्ती भाव मनात धरून, भाव मनात धरून. नको प्रपंच हा लटका मला न्यावे उदारून, मला न्यावे उदारून. चरणी जागा घ्यावी मजला नाही आसरा कोणाचा, नाही आसरा कोणाचा. बाई जेजुरीचा राजा अन माझ्या देवारी सोन्याचा, माझ्या देवारी सोन्याचा. देवा केली तुझी आरती पंचे प्राणाची ज्योती, पंचे प्राणाची ज्योती. जीवे भावे ओवाळती माझ्या खंडोबाची मूर्ती. जीवे भावे ओवाळीती माझ्या खंडोबाची मूर्ती. लाभ घडो वेळोवेळा देवा तुझ्या दर्शनाचा, देवा तुझ्या दर्शनाचा. बाई जेजुरीचा राजा माझ्या देवारी सोन्याचा, माझ्या देवारी सोन्याचा. पिवळ्या भंडाऱ्याचं लेन गुण गाईला वडीन, पिवळ्या भंडाऱ्याचं लेन गुण गाईना वडीन. देवा तुझ्या दर्शनान विघ्न जाते निरसून, विघ्न जाते निरसून. भक्त तुझा नामदेव छंद लागला गाण्याचा, छंद लागला गाण्याचा. भक्त बाई जेजुरीचा राजा माझ्या देवारी सोन्याचा, बाई जेजुरीचा राजा माझ्या देवारी सोन्याचा, माझ्या देवारी सोन्याचा.